शुगर झाल्यानंतर सर्वात मोठा जर प्रॉब्लेम कोणता असेल तर तो गँगरिंगचा प्रॉब्लेम असतो आणि शुगर पेशंटना त्याची भीती पण असते की ही बरी होईल का नाही पाय कापून टाकावा लागतो का बोट कापून टाकावं लागतो का अशा पद्धतीची भीती त्याच्या मनामध्ये निर्माण झालेली असते पण समर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून अँटॉक्स डी व अँटॉक्स टी हे जे काही फॉर्म्युले आहेत हे अशा पेशंटांसाठी संजीवनी ठरलेले आहेत अनेक लोकांना गँगरिंगच्या प्रॉब्लेममध्ये त्यामध्ये त्यांना रिझल्ट आलेले आहेत असाच एक रिझल्ट मागच्या काही दिवसापूर्वी एका आजी अजींचा आम्ही पाठवला होता आणि त्यांना पायाला जखम होती त्यांनी वेगवेगळे उपचारही केले होते पण त्यांना त्यामध्ये समाधानकारक रिझल्ट आलेला नव्हता त्यानंतर त्यांनी ते अँटॉक्स डी आणि टी हा वापरायला चालू केला महिन्यात दोन महिन्यामध्ये बऱ्यापैकी त्यांची जखम भरली आज, आज त्यांचा परत एक व्हिडिओ आपल्याला आलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी दाखवलेला आहे की पूर्णपणे जखम त्यांची बरी झालेली आहे पूर्ण जखम त्यांची आहे अशाच आपल्या आजूबाजूला असणारे अनेक आज जे काय शुगर पेशंट आहेत त्यांना हा व्हिडिओ पाठवला त्यांना शुगरच्या त्रासातून व शुगर झाल्यानंतर वेगवेगळे जे त्रास होतात त्या त्रासातून सुद्धा त्यांना बाहेर पडण्यासाठी आपण मदत करू धन्यवाद त्याला पडला नाही आम्ही करतो तर परत आम्ही पाहिजे काही मनावर घेतलं नाही औषध लावून मी काय माझ्या लेखाला आम्ही काय बाबा करायला जाणार नाही मी काय फाडाफाडी करणार नाही मग मला समीना मग आमची हे आमची औषध घ्या आई मग मी ते चालू केल्यापासून मला त्याचा फरक चांगला ना चांगलाच फरक पडला एक महिन्याच्या हो हो जाणीवलं जाणीवलं मग तुम्ही आमच्या संस्थेचे आणि आमच्या संस्थेचे संस्थापक आहेत साधिक शिक्षक त्यांना तुम्हाला आभार प्रकट हो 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 त्यांचा आभार म्हणजे मनापासून त्यांचं हे करतो काय म्हणतात मला मना येत नाही मनापासून ये त्यांचा आभार मानतोच मी सरजी तुमचं नाव काय सांगा हा तुम्ही अँटॉक्स डी हे औषध अँटॉक्स डी एन टी किती दिवस झालं औषध चालू आहे तुमचं चालू आहे काय हा मग तुमची जखम आता कशी झाली आहे दाखवून स्वच्छ होत आहे बरं आहे ना आ, किती दिवस झालं औषध घेतात तुम्ही आता चार महिने झाले चार महिने झालं मग तुम्ही आता आम्हाला काय सांग आमच्या संस्थेच्या लोकांना आणि बघणाऱ्यांना काय सांगणार आहे तुम्ही की कसं सांगताय औषध घ्या आयुर्वेदिक औषध आहे काय सायर्फे काय नाही आहे घ्या काय हरकत नाही इंग्लीज औषध घेतलं तर मी चालतंय त्याच्यावरती औषध चालतंय त्याला बरंच कशी तीन वर्ष जखम बरी होत नव्हती पण औषध चालू केल्यापासून तुम्हाला जखम बरी वाढली बरे पाहिला माझी बरी झाली आणि त्या खरं म्हणजे ती माझी जखम बघितलं मी काय स्वच्छ करून आलं सुरू सगळं करून तर त्या औषधाने बरं झालं आणि त्या औषध चालू आहे चालू आहे ना तुमची आता पूर्ण जखम वाढलेली आहे पूर्ण पायाची जखम पूर्ण छान झालं चालेल धन्यवाद मॅडम